परमपूज्य बंडु बापुजी यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. सविस्तर वृत्त. परमपूज्य बंडु बापुजी यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्त पिंपळनेर येथे कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात मुलांनी किशोर वयात कसे वागावे याचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच इंटरनेट व सोशल मीडियाचा युगात या साधनांचा वापर कसा करावा अशा अनेक विषयांवर सविस्तर मार्गदर्शन मान्यवरांकडून करण्यात आले.
साधारण 100 पिअर एज्युकेटर्सनी 2500 विद्यार्थ्यांना या विविध विषयांवरती मार्गदर्शन केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या मुलांचं ट्रेनिंग केल्यानंतर त्याचा आज आम्ही परिणाम बघतो की येणारे विद्यार्थीसुद्धा बरेच ज्ञानाने समृद्ध होऊन परत जाताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये आम्ही सहा प्रकारच्या स्टॉल्सवरती हे प्रदर्शन मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये अभ्यास कसा करावापासून ते ड्रग अब्यूजपर्यंत आणि सेक्शुअलिटी, मेंटल हेल्थ या सगळ्यांवरती महत्त्वाची चर्चा मुलांकडनं करून घेतोय. मानसिक आरोग्यावर पण त्याच्यावरती उत्तम पोस्टर्स आणि स्टॉल्स लावलेले आहेत. सो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा थोड्या वेळामध्ये जास्तीत जास्त फायदा करून द्यायचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि शाळेच्या सर्व स्टाफने आणि संचालक मंडळाने आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर अतुल कणीकर यांनी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला कार्यक्रमाचे उद्घाटन सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर मनोहर शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे उपाध्यक्ष सुरेंद्र मराठे यांनी भूषविले. सुरुवातीला संस्थेचे संस्थापक सर्व शिक्षण महर्षींच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष आर्यन शिंदे, कॉलेज कमिटी चेअरमन धनराज शेठ जैन, सचिव AS प्राध्यापक डॉक्टर बिरारीस, स्कूल चेअरमन सुभाष शेठ जैन, संचालक डॉक्टर विवेकानंद शिंदे, HR Gangurde, RP Bhamre, Narayan Bhadane, Hemant Kothawade, AB Marathe, प्राचार्य डॉक्टर लहू पवार, PH Patil, प्राध्यापक CN Gharte, प्राध्यापक डॉक्टर BC More, MV Badsane, doctor SN Torwane, doctor AG Kharat, LG Gawdi, doctor YM Nandre, NB Sonawane, doctor KN Basave, VG Ugalmugle, प्रथम सूर्यवंशी, उपप्राचार्य HJ Jadhav, मुख्याध्यापक HK Chaure, AN Bhadane, उपमुख्याध्यापिका BP Kulkarni, पर्यवेक्षक ललित जैन भामरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक महेश बागुल यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश म्हस्के यांनी केले. शेवटी आभार BS Kothawade यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर. सहसंपादक अनिल बोराडे.
आणि त्याला खरी प्रेरणा डॉक्टर मनोहर शिंदे यांनी माझ्या डोक्यात टाकली आणि ती मी स्वतः एका कार्यक्रमाला जाऊन पाहिली. मग ते माझ्या डोक्यात आलं की आपणही आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम राबवावा, केवळ शाळेसाठी नाही की पूर्ण समाजासाठी याचा आपण प्रसार केला पाहिजे. म्हणून मी माझ्या बल्लाने, दिघावे आणि पिंपळनेर शाळेची विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची टीम स्वतः नाशिकला पाठवली. तो कार्यक्रम त्यांना प्रत्यक्ष दाखवला आणि त्यांनाही थोडी प्रेरणा मिळाली. मग नंतर आम्ही एकदा डॉक्टर कणिकरांना तर पिंपळांना आणून त्यांनी त्यांचा 100 मुलांना ट्रेन केलं. माझ्या डोक्यात अशी एकच कल्पना आहे की केवळ फक्त याच्या पाठीमागून आपल्या विद्यार्थ्यांचंच नाही तर पूर्ण समाजामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये याचा प्रसार व्हावा या उद्देशानेच मी आता हा कार्यक्रम पूर्ण ठिकाणी दिघावे, बल्लाने, पिंपळनेर अशा टीम्स इतर शाळांमध्ये, इतर गावांमध्ये जाऊन राबवणार आहे. याच्या मागचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांच्या घरापासून व्यसनाला सुरुवात होईल तर ते कसा पायबंद घालता येईल. प्रत्येक घरामध्ये कोणी तंबाखू, कोणी तपकीर, कोणी सिगारेट, त्या विद्यार्थ्यांच्या सूचनेमुळे घरातले पालक की त्याला थोडाफार आळा बसेल, हा त्यामागचा उद्देश. आणि समाजामध्ये आजकाल जे इतर प्रसंग होतात की लैंगिक समस्या, रेप, ह्या ज्या काही घटना घडतात या अशा माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या मार्फतच त्याचा जी काही वाढ होते ती विद्यार्थ्यांच्या मार्फतच थांबवावी, हा त्याचा माझा संकल्प आहे. आणि तो माझ्या शिक्षकांनी खरोखर व्यवस्थित राबवला, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आभार मानतो. आणि आजचा योग इतका चांगला की बंडूबापूंच्या पुण्यतिथी निमित्ताने या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतो आहोत आणि वर्षभर आम्ही हा कार्यक्रम आता राबवणार आहोत. मला फक्त दोघं डॉक्टरांचं सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो. हरिओम.
हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. डॉक्टर अतुल कणिकर, बालरोगतज्ञ आणि ॲडोलसंट हेल्थ पिडियाट्रिशियन यांनी च्या आठवड्यामध्ये मुलांना लाईफ स्किल्स, आयुष्य जगण्याची कौशल्ये, त्याच्यामध्ये sexuality, study skills, mental health कशी मॅनेज करायची, अशा विविध 6 विषयांवर पिअर एज्युकेटर प्रोग्राम हा घेतला, ज्याच्यामध्ये जवळजवळ 100 विद्यार्थ्यांना हे शिक्षण देण्यात आले आणि ते 100 विद्यार्थी आता 2,500 ते 3,000 मुलांना या विषयांवर ओरिएंटेशन देणार आहेत, त्यांच्यापर्यंत हे विषय पोहोचवणार आहेत. अतिशय कमीत कमी वेळामध्ये खूप महत्त्वाचे विषय मुलांपर्यंत पोहोचणार आहेत आणि ते नक्कीच त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहेत. तो पुन्हा एकदा शाळेतले सर्व आयोजित शालेय समिती, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी अतिशय छान पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. धन्यवाद.